मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 अंतर्गत BALA या मुद्द्यांतर्गत एकूण 4 गुणांची तरतूद आहे. BALA ही संकल्पना समजून घेण्याकरिता आणि त्या दृष्टिकोनातून नाविन्यपूर्ण कल्पना जाणून घेण्याकरिता आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, shikshanachibarakhadi या यूट्यूब सिरीजमध्ये मी दीपक आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, शाळेच्या इमारतीचा सुयोग्य पद्धतीने आणि नियोजनपूर्वक विद्यार्थ्यांच्या शिकण्याकरिता उपयोग करून घेता येऊ शकतो आणि यालाच म्हटल्या गेलेले आहे BALA, अर्थात बिल्डिंग ॲज लर्निंग एड. शाळेची इमारत ही विद्यार्थ्यांच्या शिकण्याकरिता पूरक असावी, त्यांना सहाय्यक असावी, किंबहुना शिकण्याची प्रेरणा विद्यार्थ्यांना शाळेच्या इमारतीतून प्राप्त व्हावी अशा पद्धतीची इमारत असणे हे BALA या संकल्पनेमध्ये अंतर्भूत आहे. अनेकदा असे पाहायला मिळते की शाळांच्या मोठ्या भिंतींवर मोठाले चित्र काढलेले असतात. मी एक शाळा पाहिलेली आहे, त्या शाळेच्या असलेल्या प्रांगणामध्ये खूप मोठी जागा व्यापेल अशा पद्धतीने डायनासोरची प्रतिमा बसवलेली आहे. हे मोठाले चित्र, अशा मोठाल्या प्रतिमा ह्या विद्यार्थ्यांना आकर्षित करू शकतील. मात्र केवळ विद्यार्थ्यांना आकर्षित करणे एवढा त्याचा हेतू नसावा, तर विद्यार्थ्यांच्या शिकण्याला ते सहाय्यभूत ठरेल अशा पद्धतीने शाळेची इमारत, शाळेचा परिसर असला पाहिजे. फार सोप्या उदाहरणांनी आपण सुरुवात करू शकतो की वर्गातल्या 4 भिंतींवर पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण ह्या दिशा लिहिलेल्या आहेत. हे लिहिणे सुद्धा BALA या संकल्पनेचाच एक भाग आहे. अमरावती जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा घोटा या शाळेमध्ये पाहायला मिळाले होते की पूर्व त्यालाच इंग्रजीत काय म्हणतात असे लिहून त्या ठिकाणी उगवत्या सूर्याचे चित्र काढलेले होते, तर पश्चिमेला इंग्रजीत काय म्हणतात ते लिहून मावळतीच्या सूर्याचे चित्र काढलेले होते. हे सुद्धा यापूर्वी मी काही ठिकाणी पाहिले होते. मात्र अधिक नाविन्य वाटले की उत्तर, मग त्याला इंग्रजीत काय म्हणतात ते लिहिले होते आणि हिमालयाचे चित्र काढलेले होते, तर दक्षिण त्याला इंग्रजीत काय म्हणतात ते लिहून त्या ठिकाणी महासागराचे चित्र काढले होते. BALA या संकल्पनेकरिता शाळेची इमारत वेगवेगळ्या पद्धतीने शिकण्याकरिता सहाय्यभूत कशी ठरेल यासाठी काय काय करू शकतो याच्या काही नाविन्यपूर्ण कल्पना आपण या ठिकाणी पाहूया. शाळेची इमारत आहे तर तिला पायऱ्या असतात, या पायऱ्यांचा सुद्धा शिकण्याकरिता उपयोग केलेला पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहत आहात क्रमांक टाकून या पायऱ्यांचा उपयोग केलेला आहे. या ठिकाणी डाव्या हाताला लाल रंगामध्ये क्रमांक टाकलेले आहेत आणि जो क्रमांक आहे त्या क्रमांकाचा पाढा त्या ठिकाणी लिहिलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण आता चित्रामध्ये पाहत आहात पायऱ्यांना वेगवेगळ्या रंगांच्या पेन्सिलचे नावं दिलेली आहे. या पेन्सिल्सची लांबी सुद्धा कमी जास्त केलेली आहे, त्यामुळे अधिक लांब, कमी लांब, सर्वाधिक लांब या संकल्पनांसह रंग ही संकल्पना सुद्धा स्पष्ट व्हायला या पायऱ्या सहाय्यभूत ठरणार आहेत. आत्ता आपल्या स्क्रीनवर जे दिसत आहेत या पायऱ्यांमध्ये सर्वात पहिल्या पायरीला पूर्णतः एक क्रमांक दिलेला आहे, त्याच्या वरच्या पायरीला त्याचे 2 भाग करून अर्धा अर्धा केलेला आहे. या पद्धतीने वरच्या प्रत्येक पायरीचे समान भाग वाढवत नेलेले आहेत.
ही संकल्पना समजण्याकरिता डाव्या हाताला तशा आकृत्या काढलेल्या आहेत आणि उजव्या हाताला 100%, 50%, 33.3% या पद्धतीने सुद्धा एकच संकल्पना विविध पद्धतीने विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविण्याकरिता पायऱ्यांचा प्रभावी वापर केलेला आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी पायऱ्यांचा उपयोग विद्यार्थ्यांच्या वाचनविषयक कौशल्यांच्या वृद्धीकरिता तसेच संपूर्ण व्यक्तिमत्वावर एक सकारात्मक परिणाम करण्याकरिता केलेला आपल्याला पाहायला मिळेल. प्रत्येक वर्गाला एक दरवाजा असतो. या दरवाजाचा उपयोग कोनमापक म्हणून करतात. हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल ही संकल्पना विद्यार्थ्यांना सहजतेने समजेल याकरिता दरवाजाचा कल्पकतेने या ठिकाणी उपयोग केलेला आपल्याला पाहायला मिळेल. जी इयत्ता असेल त्या इयत्तेच्या अनुसार दरवाजांवर वेगवेगळे चित्र येतील. दरवाजाच्या मागच्या बाजूचा सुद्धा उपयोग करून त्या ठिकाणी उंची मोजण्याकरिता स्केल आखता येऊ शकते. पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक शाळांमध्ये या पद्धतीने कल्पकतेने ग्रिलचा उपयोग प्री रायटिंग स्किल विद्यार्थ्यांचे विकसित करण्याकरिता करता येऊ शकतो. या ठिकाणी आपण पाहत आहात अल्फाबेट्सचा वापर करून ग्रिलचे डिझाईन तयार केलेले आहे किंवा नंबरचा वापर करून ग्रिलचे डिझाईन सुद्धा तयार केलेले काही ठिकाणी पाहायला मिळतं. अनेकदा पोर्चमध्ये सुद्धा ग्रिल लावलेली असते, त्याही ग्रिलचा उपयोग विद्यार्थ्यांच्या शिकण्याकरिता करता येऊ शकतो. अनेक शाळांमध्ये पार्टिशन करिता ग्रिल्स वापरले जातात. या ग्रिल्सचा सुद्धा विद्यार्थ्यांच्या शिकण्याकरिता उपयोग करता येऊ शकतो. या ठिकाणी आपण पाहत आहात झाडांना प्रोटेक्शन म्हणून लावलेली जी ग्रिल आहे त्या ग्रिलचा विद्यार्थ्यांच्या शिकण्यासाठी कल्पकतेने उपयोग केला. पोर्चचाही उपयोग आपल्याला विद्यार्थ्यांच्या शिकण्याकरिता वेगवेगळे खेळ त्यावर आखू शकतो. सापशिडी असेल, गणितीय सापशिडी असेल, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीचे चित्र त्या ठिकाणी काढून ठेवायचे. विद्यार्थी आनंदाने या वेगवेगळ्या कृती करतात. या माध्यमातून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास तर होतोच, शाळेविषयीची गोडीही निर्माण होते. या ठिकाणी चित्रामध्ये आपण पाहत आहात शाळेने मैदानामध्ये भारताचा नकाशा तयार केलेला आहे आणि या नकाशाचा उपयोग करून अनेक कृती विद्यार्थ्यांच्या घेऊ शकतो. शाळेतील मोकळ्या जागेचा वेगवेगळ्या खेळांसाठी उपयोग करता येतो. शाळेतील मोकळ्या जागेचा अत्यंत कल्पकतेने या ठिकाणी उपयोग केलेला आपल्याला पाहायला मिळेल. सूर्य घड्याळ म्हणून या मोकळ्या जागेचा उपयोग केलेला आहे. शाळांमध्ये अनेकदा पोल लावलेले असतात. चित्रामध्ये त्या पोलचाही शैक्षणिक साधन म्हणून उपयोग करून घेतलेला आहे. काही शाळांमध्ये घसरगुंडी बसविलेली असते. या चित्रामध्ये आपण पाहत आहात असेंडिंग आणि डिसेंडिंग ही संकल्पना खेळता खेळता विद्यार्थ्यांच्या लक्षात यावी अशा प्रकारे या घसरगुंडीचा उपयोग केलेला आहे. अनेक शाळांमध्ये ओपन थिएटर्स आज आहेत. या ओपन थिएटर्सच्या पायऱ्या आणि तेथील जागा या सुद्धा शिकण्याकरिता सहाय्यभूत ठरू शकतात. झोपाळ्यांचा उपयोग करून कोन व अंश यांचे ज्ञान विद्यार्थ्यांना देऊ शकतो. वर्गामध्ये केवळ मोठाले चित्र लावणे म्हणजे BALA ही संकल्पना साध्य करणे असे नाही, तर BALA या संकल्पनेमध्ये चित्र विद्यार्थ्यांच्या शिकण्याला सहाय्यभूत असणे अधिक महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांना स्वतःचे चित्र काढण्याकरिता, स्वतःच्या नोंदी घेण्याकरिता सुद्धा जागा उपलब्ध असली पाहिजे. थोडक्यात शाळेतील प्रत्येक कोपरा आणि प्रत्येक जागा ही विद्यार्थ्यांच्या शिकण्याकरिता सहाय्यभूत ठरेल.
अशा पद्धतीचा उपयोग करून BALA या संकल्पनेला साध्य करू शकतो. घड्याळ हे स्वतःच एक शैक्षणिक साधन आहे. त्यामध्येच संबंधित शिक्षकाने वर्गमूळ ही संकल्पना स्पष्ट व्हावी याकरिता घड्याळाचा उपयोग केलेला आपल्याला पाहायला मिळेल. वॉल कंपाऊंड यांचा सुद्धा विद्यार्थ्यांच्या शिकण्याकरिता वापर होतो. मात्र कोणते चित्र काढत आहोत, कसे चित्र काढत आहोत याचे सुद्धा भान ठेवले गेले पाहिजे. अशा पद्धतीचे वारली पेंटिंग आम्ही जर भिंतीवर काढत असू तर त्यामुळे वारली पेंटिंग ही संकल्पना तर समजणार नाही, उलट गोंधळ निर्माण होईल. मित्रांनो, BALA ही संकल्पना अधिक सखोलतेने समजून घेण्याकरिता एक समृद्ध पुस्तक आहे, एका समृद्ध शाळेचा प्रवास अर्थात BALA. Kabir Vajpayee यांच्या संकल्पनेतून तयार झालेले हे पुस्तक आहे. संदर्भ साहित्य म्हणून वापरू शकता. या पुस्तकात दिलेल्या केवळ काही संकल्पनांचा मी इथे उल्लेख करतो. पंखांचे रंगचक्र ही एक संकल्पना या पुस्तकात मांडलेली आहे. शाळेतील ओट्यावर शाळेचा नकाशा काढणे व व्हरांड्याचा उपयोग विविध प्रकारे शैक्षणिकदृष्ट्या करणे अशा अनेक संकल्पनांबद्दल आपण या पुस्तकातून माहिती मिळवू शकता. मित्रांनो, शिकविण्यापेक्षा विद्यार्थी स्वतः शिकतील अशा पद्धतीचे पूरक वातावरण निर्माण करण्याकरिता BALA ही संकल्पना अत्यंत प्रभावी आहे. लवकरच भेटूया शिक्षणविषयक नवीन विषयावर. धन्यवाद.